नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत अजून अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 22.2. परंतु ताईंनो, हा अपडेट आपल्यासाठी खूप चांगला आहे. त्याच्यामुळे मी म्हणते की जसा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तसं लगेच तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जा आणि प्ले स्टोअरमध्ये गेले का लगेच तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्या. अपडेट हा चांगला आहे, टेन्शन घेऊ नका. आपल्या समस्या दूर करण्यासाठी अपडेट आहे. आता बघून घेऊया की नेमकं अपडेटमध्ये काय. बघा, मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जाऊन मी अपडेट केलेला आहे. आता तो अपडेट काय आहे नेमकं हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा तो अपडेट आहे. तर आता आपण ह्या ॲरोला क्लिक करून मध्ये जाऊन बघू की नेमकं अपडेट काय आहे. तर बघा, आपल्याला जे वर होतं तेच मध्ये देखील आहे, म्हणजे तेवढाच हा अपडेट आहे. आणि त्याच्याखाली जर तुम्ही व्हर्जन पाहिलं तर तुम्ही बघू शकता की 22.2 हे व्हर्जन आता आलेलं आहे. आता आपण अपडेट आपल्याला बघायचं आहे. तर बघा, दोन इथं अपडेट आलेले आहेत. एक आहे process optimization to fix the logging issue आणि दुसरा आहे कोड ऑप्टिमायझेशन. तर आता पहिला जो आहे की आपल्याला गेल्या 1 डिसेंबरपासून खूपच जणांना, खूप साऱ्या सेविकाताईंना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लॉगिंग करायला खूप अडचण होती. तर आपल्याला 22.1 हा अपडेट आलेला होता, तरी देखील काही प्रमाणामध्ये आपल्याला तो अडचण येत होती. परंतु आता मात्र आपल्याला ॲपला ओपन करायला अजिबात अडचण येणार नाही, ते मी तुम्हाला दाखवतेच. आणि त्याच्यानंतर दुसरं कोड ऑप्टिमायझेशन, म्हणजे आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे चांगल्या दर्जाचं, त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि ज्याला आपल्याला वेळ लागतो अगदी पटापट तुमचे कामं आता याच्यामध्ये होतील. आता तुम्हाला मी ओपनमध्ये जाऊन दाखवते की कशा पद्धतीचा बदल झाला आहे किंवा आपण सहज आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला त्यांनी अगदी असं म्हणतं की सहज पद्धतीने तुम्ही काम करू शकता, तुम्हाला वेळ लागणार नाही. आता त्याच्यासाठी मी प्रत्यक्ष दाखवते. बघा, आता मी ओपनवर क्लिक करणार किंवा याला बाहेर जाऊन देखील आपण पोषण ट्रॅकरमध्ये जरी गेलं तरी देखील होणार आहे. तर मी इथून ओपनमधूनच क्लिक करते. अपडेट झालेलं आहे माझं. तुम्ही अपडेट लगेच करा, अगदी विचार न करता. बघा, मी ओपनवर क्लिक केलं तर तुमच्या समोरच सगळ्या गोष्टी मी करत आहे. तुम्ही बघू शकता की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आता कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला आता लॉगिंग करायला अजिबात राहणार नाही, लगेच फटक्यात ओपन होईल. बघा, लगेच तुम्ही बघू शकता, मी काही करत नाही, मी काही केलं नाही, अगदी सेकंदामध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन झालं. भाषा मराठी केलेली आहे, मराठीच आहे. आता कुठल्याही याला जर मी क्लिक केलं तर मला काही अडचण राहणार नाही. वाटल्यास तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक दोन मॉड्यूलमध्ये जाते आणि ते दाखवते. आता हे येणारा काळ याच्यावर मी क्लिक करते. बघा, मी याच्यावर क्लिक केलं, अगदी एका मिनिटात हे ओपन झालं. पहिलं आहे एक्सपेक्टेड डिलिव्हरी, म्हणजे मी याच्यावर क्लिक केलेलं होतं, आता मी याच्यावर इनॅक्टिव्हवर क्लिक करेल. बघा, याच्यावर क्लिक केलं, अगदी एका सेकंदात ते ओपन झालं. त्याच्यानंतर मी आता याच्यावर क्लिक करते, ती देखील तुम्ही बघू शकता एका सेकंदात, म्हणजे आपल्याला वेळ लागत नाही. याच्यातनं लगेच बाहेर आली, लगेच बाहेर आली. त्याच्यानंतर आता आपण कुठलंही रजिस्टर बघितलं त्याच्यावर आपण क्लिक करू शकतो.
आता तात्पुरतं स्थलांतरवर तुम्ही क्लिक करा, याच्यावर क्लिक करा, लगेच ओपन होईल. म्हणजे कुठल्याही ॲप्लिकेशनला ओपन करा, त्याला वेळ लागणार नाही बघा या पद्धतीने. आणि तुम्ही जर लाभार्थी स्थलांतर केले असतील, ते तुमचे परत आले असतील, तर बघा तुम्हाला इथे फक्त याच्यावर क्लिक करायचं आहे, ते लाभार्थी लगेच तुमच्या रेकॉर्डला येऊन जातात. अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं. एक दोन ताईंची कमेंट होती की आमचे लाभार्थी स्थलांतर झालेले मॉड्यूलमध्ये दिसत नाही. ते दिसणारच नाहीत, कारण त्यांना आपण बाहेर पाठवलेलं आहे. परंतु ते आता जर परत आले असतील तर मात्र आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचे ते लाभार्थी येऊन जातात. आता माझं याच्यातलं एकही लाभार्थी नाही, त्याच्यामुळे मी ते दाखवू शकत नाही, परंतु सोपं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर ॲटोमॅटिक तुम्हाला सक्सेस येतं पुढे, त्याच्यावर जायचं आणि त्यांना परत हे करायचं. अशा पद्धतीने येऊ शकतात बघा. अगदी फटाफट आपल्याला कुठलंही काम करायचं असेल तर ते आरामात येतं आहे. त्याच्यानंतर कुठलं मॉड्यूल घ्या, साठाचं रजिस्टर घ्या. बघा, हे पण लगेच ओपन झालं, लगेच इकडे क्लिक केलं, लगेच ओपन झालं. म्हणजे आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन 22.2 ह्या अपडेटमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे अगदी स्मूथ केलेलं आहे. अगदी स्पीडने काम आपण करू शकतो. आधी आपण याच्यावर क्लिक केलं का खूप वेळ लागायचा ओपन व्हायला. आता लॉगिनची समस्या पण गेलेली आहे आणि कुठलंही काम करायचं असेल तर ती समस्या देखील म्हणजे त्यांनी जी ॲप्लिकेशन आहे ते याला चांगल्यापैकी सुधारण्याचं काम ह्या अपडेटमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या ताईंना विनंती करेल की ज्या पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर लगेच आधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्या, जेणेकरून तुमचं उद्याचं जे काम आहे ते अगदी व्यवस्थित येईल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.